Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
या ठिकाणी आम्ही पाच नंबर कारखान्यामध्ये आलेलो आहोत, मारुतीराव सोनवणे. आणि हा जो चमड्याचा कारखाना या ठिकाणी आहे, या ठिकाणी काही चामड्याच्या वस्तू बनवल्या जातात. परंतु खेदानं म्हणावं लागतं की हे जे चित्र आहे ढोर समाजाचं, हे विदारक आहे. हे चामड्याचे कारखाने आता शेवटच्या घटका मोजत आहेत. काही ठिकाणी, काही थोड्याशा ठिकाणी असे कारखाने आता चालू आहेत, चामड्याचे व्यवसाय चालू आहेत. आणि म्हणूनच आम्ही असं म्हणतोय की आमच्या ढोर समाजाचा जो मूळ व्यवसाय होता चामड्याचा, तो पूर्णपणे नेस्तापूर्ण झालेला आहे, पूर्णपणे बुडालेला आहे. अशा वेळेला आमच्या मुलाबाळांनी काय करायचं, कुठला व्यवसाय करायचा, त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. दोन हजार बावीस पासून आम्ही वेगळं महामंडळ, आमच्या आर्थिक विकास महामंडळ आमच्या समाजाला मिळावं, ढोर समाजाला, अशी आम्ही शासनाकडे विनंती करतोय. त्यासाठी अठरा हजार किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आणि हे करून देखील आम्ही आज पुन्हा एकदा या ठिकाणी गेल्या वर्षी गेल्या वर्षी तीस जून रोजी आम्ही आझाद मैदान येथे सात ते आठ हजार समाज बांधवांचं आम्ही धरणे आंदोलन घेतलं. त्या धरणे आंदोलनाला घाबरून सन्माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की कक्कया ढोर समाजाला महामंडळ मी देत आहे म्हणून, परंतु अद्यापर्यंत त्याचा जी आर निघाला नाही, आदेश निघाला नाही. आम्ही वेळोवेळी मंत्रालयामध्ये चकरा मारल्या तरी देखील कोणी दाद देत नाही. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून येणाऱ्या अधिवेशनामध्ये सात जुलैला आम्ही पुन्हा एकदा आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत आमचं आम्हाला महामंडळ मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही संपवणार नाही. आमचा संपूर्ण महाराष्ट्रातला समाज या ठिकाणी जागृत झालेला आहे. आमचे काही पदाधिकारी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या दौऱ्यावरती आहोत. आम्ही धारावी आणि मुंबईतला जो समाज बांधव आहे त्यांना जागृत करण्याकरता या ठिकाणी पत्रकाच्या माध्यमातून फिरत आहे. या ठिकाणी पाच नंबर कारखान्यामध्ये आम्ही आलेलो आहे. सन्माननीय सोनवणे यांचा हा कारखाना आहे आणि खेदानं म्हणावं लागतं की हे शेवटचा घटका मोजणारे चामड्याचे कारखाने या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून आम्हाला या चामड्याचा उद्योग देखील टिकला पाहिजे, परंतु जवळपास नव्याण्णव टक्के चामड्याचा व्यवसाय अस्ताला गेल्यामुळं आम्हाला रोजीरोटी करता, आमच्या मुलाच्या शिक्षणाकरता, व्यवसायाकरता आम्हाला आर्थिक विकास महामंडळ मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच
चामड्याचा उद्योग टिकलाच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, चाल
चामड्याचा उद्योग चामड्याचा उद्योग
टिकलाच पाहिजे,
चाललाच पाहिजे, टिकला टिकलाच पाहिजे,
चामड्याचा उद्योग, लेदरचा उद्योग,
पाहिजे.
टिकलाच पाहिजे, टिकलाच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ढोर समाजाचा उद्योग, ढोर समाजाला महामंडळ, ढोर समाजाला महामंडळ. सात जुलै धरणे आंदोलन, सात जुलै, सात जुलै, चलो आझाद मैदान, सात जुलै.
आझाद मैदान धरणे आंदोलन, धरणे आंदोलन, सात जुलै, चलो आझाद मैदान.
चलो आझाद मैदान.
दादा.
कसं काय माहिती आहे का, लेदरचं एक तरी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.